नमस्कार. मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमचे उमेदवार राजू खरे हे 30,000 पेक्षा जास्त मताधिक्याने विजयी झाले. 50 वर्षाची एकाधिकारशाही असलेली, एकाच कुटुंबामध्ये असलेली सत्ता उलथवून या मोहोळ तालुक्यातील, मोहोळ मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने स्वातंत्र्य लढा पुकारून या मोहोळ मतदारसंघाला गुलामीतून मुक्त केलं आहे. आज खऱ्या अर्थानं मोहोळ मतदारसंघ हा स्वतंत्र झालेला आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, परंतु या मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन हा 23 नोव्हेंबर म्हणून यापुढे लक्षात ठेवला जाईल. यानंतर ज्यांनी आमचा प्रचार केला, ज्यांनी आम्हाला मतदान केलं, त्या सर्वांचं तर आम्ही आभारी आहोतच, त्या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो. परंतु ज्यांनी आमच्या विरोधात मतदान केलं त्यांनाही आम्ही त्यांच्याबद्दलही कुठली कटुता ठेवणार नाही. आमच्या विरोधात असलेल्या कार्यकर्त्यांच्या बाबतीतही कुठली कटुता ठेवणार नाही. आता राजाभाऊ खरे हे निवडून आल्यानंतर आम्ही या मतदारसंघाच्या विकास कामावर लक्ष देऊ. मतदारसंघाला विकासाच्या दृष्टीनं अत्युच्च शिखरावर घेऊन जाण्याच्या करता शर्थीनं प्रयत्न करू. या निवडणुकीमध्ये अनेक सहकाऱ्यांनी मोलाचं योगदान दिलं. वेगवेगळ्या पक्षाचे उपरणी बाजूला ठेवून प्रत्येकानं या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग नोंदवला आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि जमेची बाब आहे. कार्यकर्त्यांना सुद्धा आमचं आव्हान आहे की विजय जो आहे तो संयमाने साजरा करा, विजयाचा उन्माद करू नका, विरोधी गटाच्या कार्यकर्त्यांना हिनवू नका, सर्वांचं आभार माना. प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी आपलं काम केलेलं आहे त्यांनी त्या गावकऱ्यांचं आभार माना, मतदारांचं आभार माना. धन्यवाद.